भारत तरुण मंडळ म्हणून राजेबागस्वार दर्गा या मुस्लिम समाजातील त्यांच्या मंडळाचा काल वर्धापन दिन होता. त्या वर्धापन दिनाची त्यांची जय्यत तयारी सुरू होती, पण ती तयारी करत असताना आपल्या दारात न करता समाजात येऊन आमच्या त्यांनी ते सगळं गोल्फ स्ट्रक्चर जे असते लाईटीचं ते उभा केलेलं. ते स्ट्रक्चर उभा केल्यानंतर आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की हा रहदारीचा रोड आहे, तुम्ही हे स्ट्रक्चर काढून तुम्ही फक्त बाजूला लावावं, इतकीच आमचा प्रश्न होता. आणि इतकंच आम्ही त्यांना सांगितल्यानंतर महानगरपालिका आल्याने त्यांनी काढून घेतलं. पोलिसांनी देखील त्या ठिकाणी इंटरफेअर केला. पोलिसांनी देखील त्यांना विनंती केली की हायकोर्ट या ठिकाणी असल्यामुळं तुम्हाला त्या ठिकाणी साऊंडला परवानगी देता येणार नाही आणि तुम्ही तो साऊंड लावू शकत नाही. पण त्यांना वाटलं की हे सगळं समाजानं केलेलं आहे, पोलिसांना आणून आमचा कार्यक्रम बंद पाडण्याचं षडयंत्र त्यांनी केलेलं आहे. पुन्हा मग आम्ही मुस्लिम समाजातील काही अभ्यासू लोकांशी चर्चा केली आणि यातून मार्ग काढला, दोन्ही समाजाला शांत केलं आणि तो दुपारी 1-1:30च्या दरम्यान हा प्रकरण निवळलेलं. पुन्हा असं काय झालं की रात्री 9-9:30च्या दरम्यान त्यांना बोर्ड लावावा लागला. यामागे त्यांचा बोलवता धनी कोण आहे एकतर आम्हाला असं वाटतंय. सगळा प्रकार दिवसभर सगळं शांततेत चाललेलं असताना रात्री 9-9:30च्या दरम्यान त्यांनी तो फलक लावून पुन्हा चिथावणी देण्याचं काम केलं आणि फलक लावल्यानंतरनं त्यांना विचारणा केली असताना त्यांनी समाजातील काही आमच्या कार्यकर्त्यांना, तरुणांना मारहाण केली. मारहाण करून ते दारूच्या नशेत होते, गांजा पिऊन होते, सगळी त्यांनी व्यसनं केलेली आणि त्यांनी मारहाण सुरू केली. मारहाण सुरू केल्यानंतर त्यांनी मग तो पुढे जो काही प्रकार घडला तो घडायला नको पाहिजे होता या शाहूंच्या नगरीमध्ये, पण अत्यंत वाईट असा प्रकार घडलेला आहे. त्यांनी समाजावर चाल करून आला. जर आपण प्रत्येक व्हिडिओज बघितले, जो प्रकार व्हायला नाही पाहिजे त्यासाठी आम्ही दिवसभर प्रयत्न केला, पण त्यांच्याकडून तसं दिसलं नाही आणि याच्या मागे त्यांचा बोलवता धनी नक्कीच कोणीतरी असेल असा एक आम्हाला प्रश्न आहे.
कोण आहे बोलत नाही, कोण वाटतं?
कोण आहे आता ते तपासाचा भाग आहे, पोलीस त्याचा तपास करतील. पण आम्हाला तरी वाटते दिवसभर जर शांत झालेला आहे समाज, मिळून दोन्ही समाज बसून जर त्यातनं मार्ग निघलेला आहे तर परत संध्याकाळी हे होतंय म्हणजे हे नशा करून हुल्लडबाज तरुणांचंच काम आहे. ज्यांनी कोणी फलक लावायला पुढाकार घेतला त्या पहिला पोरांना जर शोधून काढलं तर त्याच्यामागचा बोलवता धनी कोण आहे हे समजून जाईल. तसं काय त्यातून आम्हाला तरी जाणवत नाही, पण कुठेतरी बोलवता धनी कोण वेगळा असल्यामुळे हे नक्कीच राजकारणाचं षडयंत्र आहे.